जे लोक पैसे घेऊन या कंपनीवाल्यांना पाठीशी घालतात ना, आज आमची परिस्थिती बघा. बघा, ज्यांनी ज्यांनी पैसे घेतलेत आणि या कंपनीवाल्यांना पाठीशी घातलंय त्यांच्यासाठी खास बघा ही परिस्थिती बघा, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही पैसे घेता आणि स्थानिकांना जीव धोक्यात घालावा लागतो किंवा स्थानिकांचा जीव तुम्ही पैसे घेऊन धोक्यात घालता. तुम्ही पैसे घेऊन निघून जाता, ठाणे, कल्याण मोठ्या मोठ्या शहरांमध्ये राहता, मग स्थानिक बिचारा इथेच असतो. आज ही वस्तुस्थिती बघा. बघा, आज या पंचक्रोशीमध्ये ही वस्तुस्थिती झालेली आहे. अरे तुम्ही स्थानिक लोकांच्या, ग्रामस्थांच्या, शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळणं बंद करा, हे उद्योग बंद करा.